असं नाही, हे दाबायचं आहे. म्हणजे इथल्या इथे एक नस असते आपली, त्या नसेला व्यायाम मिळाला पाहिजे. असं असं दाबायचं पाहिजे. चालेल. सोडायचं आहे, पुन्हा दाबायचं आहे, पुन्हा सोडायचं आहे. बस. आता हेच असं पाठीमाग घ्यायचं आहे आणि असं धरून असं डोक्याला दाबायचं आहे. असं दोन्ही हाताच्या मध्ये दाबून धरायचं डोकं आपलं. धरा, सोडायचं आहे, पुन्हा धरायचं आहे, पुन्हा सोडायचं आहे. चालेल. घ्या खाली. आता याच्यानंतरचा व्यायाम आहे भ्रामरी व्यायाम. जो भुंगा आपण पाहिलेला आहे, भों करतो, तशा पद्धतीने आपण करायचं आहे. कसं करायचं आहे? हे असं धरा, हे डोळ्यावर ठेवायचे आणि हे बोट अंगठे कानावर ठेवायचे आणि असा आवाज थोडा थांबून थांबून करायचा आहे.